हातकणंगले येथे नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस प्रचारार्थ भव्य निवडणूक पदयात्रा. हातकणंगले येथे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजू जयसिंगराव इंगवले यांच्या व प्रभाग क्रमांक अकरामधील उमेदवार कविता प्रकाश लुगडे यांच्या प्रचारार्थ भव्य निवडणूक पदयात्रा आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मागील टर्ममध्ये माजी नगरसेवक अभि लुगडे यांनी मिळालेल्या निधीतून उत्कृष्ट कामे करून दाखवली. त्यांच्या विकासाचा ध्यास आणि कार्यक्षमता याच बळावर आता त्यांच्या मातोश्री कविता लुगडे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना भरघोस मतांनी निवडून देऊन विकासाचा वेग कायम ठेवावा असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केले आहे. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, हातकणंगले. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.